जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे पाचवड, तालुका खटाव येथे श्री भवानी देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य दुसाईक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या मौजे पाचवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. ज्यावेळेस विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व चित्तर आजच्या पाचवड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होतात, त्यावेळेस समालोचक बघा विठ्ठल नाना बुतकर यांच्याबद्दल काय बोलले ते.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सावळा असलेला हाच तो विठ्ठल बुधाचा. गट एक नंबर तासानं काढला, सेमी एक नंबर तासानं काढला आणि फायनलला मोह आवरला नाही, उभा राहून आला.